नमस्कार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बंधू आणि भगिनींनो, राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा कार्य प्रशिक्षणार्थी विविध आस्थापनांमध्ये शासकीय असेल, निमशासकीय असेल किंवा खाजगी संस्थांमध्ये कार्यरत आहेत. सध्या त्यांची जी काही मुदत आहे ते संपुष्टात येत आहेत. कुणाचे एक महिने बाकी आहेत तर कुणाचे आता या ऑगस्ट महिन्यामध्ये त्यांचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. त्या अनुषंगानेच सांगली या ठिकाणी हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली अमरण बेमुदत उपोषण सुरू होतं. सलग पाच दिवस हे बेमुदत उपोषण या ठिकाणी सुरू होतं. त्या दरम्यान जे काही कॅबिनेट मिनिस्टर आहेत, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मध्यस्थी करून हे उपोषण मागे त्यांच्यामार्फत मागे घेण्यात आलं. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर जे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी सांगली येथे एकवटलेले होते तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वामध्ये, तर त्यांनी काय साध्य केलं या उपोषणादरम्यान हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर पहा प्रशिक्षणार्थी बंधूंनो, जे काही आपल्याला नेतृत्व लाभलेलं आहे तुकाराम बाबा महाराज हे असं नेतृत्व आहे, त्याला इतर कुणाचीही या ठिकाणी जे काही आपण म्हणतो नेतृत्व, इतर नेतृत्वाची गरज नसणारं नेतृत्व, एकमेव नेतृत्व म्हणजे तुकाराम बाबा महाराज हे आहेत. त्याच्यामागे आपल्याला म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा खंबीर पाठिंबा असणे आवश्यक असणार आहे. त्या ठिकाणी जर आपण मॉब पाहिला, युवा कार्य प्रशिक्षणार्थी जे काही त्या ठिकाणी संख्या पाहिली तर केवळ मोजकीच संख्या त्या ठिकाणी उपलब्ध झाली होती. त्यामध्ये कुठेतरी जे काही नेतृत्व आहे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी खच्चीकरण होतं की आपण नेतृत्वाला जर या ठिकाणी उपोषणाला जर बसलेलो असेल आणि आपल्या मागे जो काही पाठिंबा आहे तो जर कमी असेल तर आपण कुठेतरी चुकतोय असं त्यांना वाटू शकतं. ठीक आहे, तर पहा यामुळे त्यांचं खच्चीकरण होऊ शकतं. तर येणारे जे काही आंदोलनं असतील, उपोषणं असतील त्या ठिकाणी आपला पूर्णतः पाठिंबा देणे किंवा आपल्यामार्फत पाठिंबा असणे हे आवश्यक असणार आहे. आपण राज्यातील युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची संख्या जर पाहिली तर एक लाख चौतीस हजारचा आकडा विविध प्रसार माध्यमांवरती आपण सर्वत्र पाहिलेला आहे. जसं की पंच्याहत्तर हजार जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ते खा शासकीय आस्थापनांमध्ये कार्यरत आहेत आणि उर्वरित जे काही प्रशिक्षणार्थी आहेत ते निमशासकीय असतील किंवा खाजगी संस्थांमध्ये ते कार्यरत आहेत किंवा ट्रेनिंग बेसवरती ते या ठिकाणी कार्य करत आहेत. तर मला असं या ठिकाणी सांगायचं आहे की आपल्या नेतृत्वाला खंबीर पाठिंबा देणं हे आवश्यक असणार आहे. आता जे काही मंत्री उदय सामंत आहे, उद्योगमंत्री, यांनी उपोषणादरम्यान त्यांनी पाचव्या दिवशी भेट दिली आणि तुकाराम बाबा महाराजांना विनंती केली की आपण उपोषण आता थांबवावं. हे जे काही निर्णय आहे ते वैयक्तिक निर्णय तुकाराम बाबा महाराज यांनी घेतलेला नाही, तर खुद प्रशिक्षणार्थ्यांना त्यांनी विचारल्यानंतरच त्यांनी हे उपोषण जे आहे ते त्यांच्यामार्फत सोडण्यात आलेलं होतं. ठीक आहे, आता हे उपोषण सोडलं, मग जे काही मंत्री आहेत, उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जे काही आश्वासनं दिली प्रशिक्षणार्थ्यांच्या कायम करण्यासंदर्भातच्या गोष्टी असेल किंवा इतर जे काही त्यांच्या पगारवाढी संदर्भात सांगण्यात आलं किंवा आहे त्या आस्थापनांमध्ये त्यांना कायम नोकरी करून किंवा कायम करून घ्यावं, कायम स्वरूपाची नोकरी देण्यात यावी आणि विशेष म्हणजे ह्या ज्या काही बाबी या ठिकाणी आपल्यामार्फत त्यांना सांगण्यात आलं त्या बाबींवरती मंत्री उदय सामंत हे बैठक नियोजित करून यामध्ये मुख्यमंत्री असेल, उपमुख्यमंत्री असेल आणि खुद तुकाराम बाबा महाराज असतील यांच्या बैठकीचे नियोजन ते लावणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये जे काही प्रशिक्षणार्थी आहेत, मोजके प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहेत. यामध्ये तालु जिल्हा प्रतिनिधी असतील या जिल्हा प्रतिनिधींना त्या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे आणि त्यामध्ये एक आढावा बैठक जी आहे ते त्यांच्यामार्फत घेण्यात येणार आहे. प्रशिक्षणार्थ्यांच्या ज्या काही अटी आहेत, शर्ती आहेत त्या ठिकाणी मांडण्यात येणार आहे. आणि विशेष म्हणजे जर आपण पाहिलं तर प्रशिक्षणार्थ्यांची एक अट होती की आपल्याला कायम नोकरीमध्ये सामावून घेण्यात यावं, म्हणजे काय तर कॉन्ट्रॅक्च्युअल बेसवरती का असेना परंतु आम्हाला कायमची नोकरी त्या ठिकाणी द्यायला हवी, जी की आठ हजार, दहा हजार आणि सहा हजारवरती प्रशिक्षणार्थी या ठिकाणी कार्य करत आहेत. ओके, सो आहे त्या आस्थापनामध्ये कं कंत्राटी बेसवरती का असेना पण कायम नोकरी आम्हाला द्या अशी मागणी ते करत होते. ठीक आहे, तर या मागणी दरम्यान मंत्री उदय सामंत यांनी उपोषणात सोडलं, नंतर उपोषण सोडण्यामध्ये त्यांचा हातभार आहे, परंतु जे काही त्यांनी आपल्या मागण्या त्यांच्यामार्फत आपण त्यांच्यामार्फत पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्या मागण्या त्या कशा प्रकारे त्या ठिकाणी ते मांडतात आणि त्या जे त्यांनी दिलेल्या जे काही आश्वासन आहे त्या आश्वासनावर ते कितपत खरे ठरतात ते आपल्याला येत्या काही दिवसांमध्येच पहा पाहाव्यास भेटणार आहे. ठीक आहे, जर समजा आपल्या बाजूने सकारात्मक निर्ज निर्णय जो आहे तो जर नाही लागला तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी बांधव पुन्हा ते बेरोजगार होणार आहेत, त्यांना आस्थापनामधून हाकलून लावण्यात येणार आहे. ओके, सो मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगत आहे, कारण ह्याची जी काही सर्वस्व जिम्मेदारी आहे याला जबाबदार कोण आहे तर खुद्द मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही राज्यातील प्रशिक्षणार्थी आहेत ते स्वतः ह्याला जबाबदार असणार आहेत. कारण आपल्याला या उपोषणादरम्यान जो काही मॉब पाहिजे होता, जो काही युवा प्रशिक्षणार्थ्यांचा जो काही संख्याबळ पाठबळ पाहिजे होतं तो या ठिकाणी तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली पाहाव्यास भेटलं नाही. कारण तुकाराम बाबा महाराज यांनी पूर्ण तयारी निशी त्या ठिकाणी ते उतरलेले होते. त्यांना वाटत होतं की आपल्या जिल्ह्याच्या शेजारील म्हणजे सांगली जिल्ह्यातील असेल, सांगली, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यामधून कमीत कमी एक हजार संख्या जर आपण जिल्ह्यावाईज पाहिली तर पाच हजार युवा प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी या शेजारील जिल्ह्यामधील येतील आणि उर्वरित जे आहेत ते मराठवाडा असेल, विदर्भ असतील, खानदेश असतील, या सर्व जिल्ह्यामधून कमीत कमी आपण एक हजार जरी प्रशिक्षणार्थी पर धरले तर पाच सहा हजार प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी येण्याचा अंदाज त्यांच्यामार्फत लावण्यात आला. परंतु असं काही झालं नाही. पण संख्या संख्याबळ कुठलं आलं तर या ठिकाणी आपण पाहिलं तर विदर्भकडले आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी गडचिरोली असेल, चंद्रपूर आणि अकोला, जालना, ओके, सो या भागातील मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणार्थी या ठिकाणी आलेले होते. ओके, सो वाशिम जिल्हा देखील आहे, यामध्ये वाशिम जिल्ह्याचे देखील प्रशिक्षणार्थी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आले होते. तर या सर्व जिल्ह्यांचा पूर्ण पाठिंबा जो आहे तो तुकाराम बाबा महाराज यांना भेटलेला होता. परंतु ह्या शेजारील म्हणजे ज्या ठिकाणी तुकाराम बाबा महाराज सांगली जिल्ह्यातील आहेत त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील आजूबाजूचे जे काही जिल्हे आहेत त्यांचा पाठिंबा त्यांना मिळाला नाही. त्यामुळे त्यांना असं वाटलं की आपल्या जिल्ह्याच्या शेजारील जिल्ह्याने आपल्याला या ठिकाणी त्यांच्यामार्फत पाठिंबा मिळाला नाही आणि त्यांचं संख्याबळ देखील या ठिकाणी कमी पडलं आणि त्या त्यामुळे बाबांनी काय केलेलं आहे की हा जो काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा लढा होता किंवा अमरण उपोषण होतं, बेमुदत उपोषण होतं, तर त्या उपोषणादरम्यान त्यांनी थांबावं असा निर्णय त्यांच्यामार्फत घेण्यात आलं. कारण कसं असतं प्रशिक्षणार्थी बांधवांनो, जर आपण पाहिलं तर आपल्याला जे काही उपोषण आहे त्या उपोषणकर्त्यांच्या नियंत्रणाखाली जे काही मॉब पाहिजे, जे काही संख्या पाहिजे, ते जे काही पाठबळ पाहिजे ते मोठ्या प्रमाणामध्ये जर दिसलं तर त्या ठिकाणी सरकारला देखील झुकावं लागतं आणि शासन आपल्या ज्या काही अटी आहेत अटी मान्य त्यांना करावीच लागते. ठीक आहे, तर अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन पुढील काळामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. जर आता प्रशिक्षणार्थ्यांच्या हिताचा जर निर्णय शासनामार्फत नाही घेण्यात आला तर येत्या काळामध्ये तुकाराम बाबा महाराज यांनी सांगितलेलं आहे की नाशिक या ठिकाणी नाशिक या ठिकाणी त्र्यंबकेश्वर या ठिकाणी त्यांच्यामार्फत पुन्हा एकदा उपोषण करण्यात येणार आहे. बेमुदत उपोषण होईल आणि या उपोषणामध्ये राज्यातील एक लाख चौतीस हजार युवा प्रशिक्षणार्थ्यांना आव्हान करण्यात आलेलं आहे की जर सरकारमार्फत जर आपल्या अटी जर मान्य नाही झाल्या तर त्या ठिकाणी पुन्हा एकदा बेमुदत उपोषण करण्यात येईल आणि सरकारला ह्या अटी मान्य केल्याशिवाय आपण त्या ठिकाणी तिथून मागे हटणार नाही असं देखील या ठिकाणी स्पष्टपणे सरकारला आव्हान करण्यात आलेलं आहे तुकाराम बाबा महाराज यांच्याद्वारे. त्यामुळे आपल्याला पाहावं लागणार आहे येत्या पंधरा दिवसाचं अल्टिमेट त्यांनी दिलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये परवा दिवशी ओके सो दोन तीन दिवसामध्ये मीटिंग अरेंज करण्यात येईल आणि पंधरा दिवसाच्या आतमध्ये तुमचा जो काही सर्व काही जो प्रशिक्षणार्थ्यांचे प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचा प्रयत्न त्यांच्यामार्फत काटेकोरपणे करण्यात येईल असं त्यांच्यामार्फत सांगण्यात आलेलं होतं. आपल्याला पाहावं लागेल पंधरा दिवसाचा अल्टिमेट टाईम आहे, टाईम पिरियड, त्यामध्ये जर काही प्रशिक्षणार्थ्यांच्या हिताच्या बाबी त्या ठिकाणी घडल्या तर वेल अँड गुड, जर नाही घडल्या तर पुन्हा एकदा प्रशिक्षणार्थ्यांच्या हितासाठी आपलं नेतृत्व या ठिकाणी खंबीरपणे उभा राहणार आहे, जे की हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज असणार आहेत. ओके, सो तुकाराम बारा बाबा सॉरी तुकाराम बाबा महाराज हे नेतृत्व देखील आपल्याला खंबीर भेटलेलं आहे. त्याचबरोबर मराठवाड्यातील नेतृत्व असतील, नंतर विदर्भकडील नेतृत्व असतील, या सर्व नेतृत्वांनी जर एकत्र आलं तर या ठिकाणी क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं प्रशिक्षणार्थी बांधवांनो, तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. आणि जर जे काही अजूनही यु मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची काहींची अटेंडन्स बाकी आहे, काहींनी प्रोफाईल देखील अपडेट केले नाही, अशा प्रशिक्षणार्थी बांधवांनी काय करायचं आहे, जिल्हा कौशल्य विभाग याच्याकडे तुम्हाला स्वतः जायचं आहे किंवा तुम्ही ज्या आस्थापनामध्ये कार्यरत आहात त्या आस्थापनाचे अव्वल कारकून असतील किंवा बी डी ओ साहेब असतील त्यांना विचारपूस करा. कारण का सर माझी अटेंडन्स या ठिकाणी भरलेली नाही, अपलोड केलेली नाही, मा मी या ठिकाणी कार्यरत आहे, इतके दिवस मी त्या ठिकाणी प्रेझेंट आहे आणि इतके दिवस त्या ठिकाणी अबसेंट आहे, तर ही माझी जी काही अटेंडन्स आहे तुम्ही लवकरात लवकर अपलोड करावी. आणि पेमेंट संदर्भात देखील तुम्ही विचारणा करायचं आहे, सर माझी पेमेंट कधीपर्यंत होणार आहे, अटेंडन्स अपलोड केलेली नाही केली का नाही, तसेच प्रोफाईल माझी अपडेट आहे का नाही, यावरती आधार व्हेरीफाय झालेला आहे का नाही, सर्व बाबी तुम्हाला त्या ठिकाणी विचारपूस केल्यानंतरच या ठिकाणी हा जो काही मुद्दा आहे तो क्लिअर होईल. पेमेंट देखील या ठिकाणी प्रशिक्षणार्थी बांधवांचे जमा होत आहेत. जर त्यांची प्रोफाईल अपडेट असेल, अटेंडन्स फिलअप केलेली असेल आणि सर्व माहिती जर प्रशिक्षणार्थ्यांनी अचूकपणे फिलअप केलेली असेल तर तुमच्या पेमेंट जे आहे त्या ठिकाणी खात्यामध्ये जमा होत आहेत. ओके, तुमच्या पेमेंट इतर कुणाच्या काही त्रुटी असतील तर नक्की तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. माझ्या परीने जर काही मी प्रयत्न मला करता येत असेल तर मी नक्कीच करणार आहे. ओके, सो ह्या काही अडचणी आहेत युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज मला या ठिकाणी एक कळलं होतं की ग्रामपंचायत सहाय्यक, ओके, सो पंचायत समिती अंडर जे काही ग्रामपंचायत सहाय्यक आहेत, जे काही सरपंच अंडर असतात, ग्रामसेवक अंडर ते काम करतात ग्रामपंचायतमध्ये, तर त्यांना असा प्रॉब्लेम येत आहे की ग्रामसेवक, ओके, सो जे काही ग्राम महसूल अधिकारी अर्थात ग्रामसेवक या पदाला आता ग्राम महसूल अधिकारी असं नाव देण्यात आलेलं आहे, त्यांच्यामार्फत आम्ही तुम्हाला तुमचा रिजॉईनिंग करून घेतो, तर त्या बदल्यात तुम्ही आम्हाला या ठिकाणी थोडंफार जो काही पैशाची सॉरी पैशाची माग त्यांच्यामार्फत करण्यात आलेली, अर्थात रिश्वत रिश्वत ते मागत होते असं या ठिकाणी मला कळलेलं आहे. तर या अनुषंगाने मला असं सांगायचं आहे की जे काही ग्राम महसूल अधिकारी असतील त्यांची कंप्लेंट आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षणार्थ्यांच्या माध्यमातून करावायचं आहे. बी डी ओ साहेबांना तुम्ही विचारपूस करा, सर असं असं या ठिकाणी मागवण्यात येत आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर काही हरकत नाही, जर तुम्हाला हजार पाचशे रुपये मागत असेल तर देऊन टाकायचं आहे, कारण प्रशिक्षणार्थी बांधवांना तुम्हाला रिजॉईनिंग करून घ्यायचं आहे. ओके, सो हा चुकीचा प्रकार आहे. तर या संदर्भात देखील तुम्ही त्या ठिकाणी चौकशी करू शकता की आम्हाला दिलेला दिला गेलेला जो काही पगार आहे तो या ठिकाणी पाच हजार, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार आहे. त्यामध्ये आमची जी काही परिस्थिती आहे ती बदलणार नाही, परंतु तुम्हाला जे काही पगार त्या ठिकाणी शासनामार्फत देण्यात येतो तो पुरेसा पगार असताना देखील तुम्ही आमच्याकडून रिश्वत रिश्वत मागता, हे कुठेतरी लाजिरवाणं आणि लज्जास्पद आहे. हे देखील या ठिकाणी मला तुमच्याकडून माझ्यामार्फत नमूद करावायचं आहे. ओके, सो ज्यांच्या ज्यांच्या या ठिकाणी जॉईनिंग राहिलेले आहेत त्यांनी लवकरात लवकर जॉईनिंग करून घ्यावायचा आहे. ओके, सो प्रत्येक जिल्ह्यावाईज जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता नाविन्यता विभागामार्फत किंवा केंद्रामार्फत या ठिकाणी परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. ज्या युवा प्रशिक्षणार्थ्यांच्या अटेंडन्स बाकी आहेत त्यांच्या फिलअप करून घ्यायचं आहे, तसेच प्रोफाईल अपडेट करून घ्यायचं आहे आणि जे काही थकीत मानधन आहे मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत ते देखील या ठिकाणी निर्गमित करण्यात येत आहेत. ओके, सो ह्या काही महत्त्वाच्या अपडेट होत्या ज्या की मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेल्या आहे. आणि आता इथून पुढे जे काही तुकाराम बाबा महाराजांचे नेतृत्व असतील त्याच्या नेतृत्वाला तुम्हाला स फुल सपोर्ट करायचा आहे, कारण आपला भक्कम पाठिंबा असल्याशिवाय आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी पाठिंबा फुल पाठिंबा भेटल्याशिवाय जे काही प्रश्न आहे ते आपले मार्गी लागणार नाही आहे. ठीक आहे, सो हे काही मला तुम्हाला सांगायचं होतं जे की मी तुम्हाला थोडं थोडक्यामध्ये सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ओके, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कॉमेंट्स करून विचारू शकता. धन्यवाद.